Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्रोफेसर डॉक्टर आर डी. पाटील यांच्या श्री स्वामी समर्थ केंद्रातर्फे जाहीर सत्कार. प्रोफेसर डॉक्टर आर डी. पाटील यांच्या शैक्षणिक, सामाजिक व स्वामी कार्याबद्दल उपस्थितांनी दिला उजाळा. नवापूर येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राणीशास्त्र विभागाचे प्रमुख तथा प्रोफेसर डॉक्टर आर डी. पाटील हे नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल श्री स्वामी समर्थ केंद्रातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अशोक रणधीरे, केंद्र प्रतिनिधी निलेश सोनार, प्रमिलाताई पाटील, कुसुमबाई पाटील, राजेंद्र कुलकर्णी, हरीश पाटील, भिकन कापडणे, जी. डी. सूर्यवंशी, विवेक भामरे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी केंद्राच्या पंच कमिटीने सत्कारार्थी प्रोफेसर डॉक्टर आर डी. पाटील यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन सत्कार केला. त्यानंतर उपस्थित सेवेकरी बंधू भगिनींनी वैयक्तिक सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सचिन तांबोळी, जी. डी. सूर्यवंशी, विवेक भामरे, महेश कुलकर्णी, भिकन कापडणे, योगेश पाटील यांनी मनोगतातून आर डी. पाटील यांच्या शैक्षणिक, सामाजिक, स्वामी कार्याबद्दलच्या आठवणींना उजाळा दिला. प्रोफेसर आर डी. पाटील यांना आतापर्यंत राष्ट्रीय लेव्हलचे दोन गोल्ड मेडल पुरस्कार मिळाले आहेत. त्यांनी एमफिल, पीएचडीचे गाईड म्हणूनही काम केले आहे. सरांच्या अनेक विद्यार्थ्यांनी त्यात यश संपादन केले आहे. अनेक रक्तगट तपासणी, आपत्ती व्यवस्थापन शिबिर त्यांनी आयोजित केले होते. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र विषयाच्या बोर्ड ऑफ स्टडीचे ते सदस्य होते. इंटरनॅशनल, नॅशनल लेव्हलला 47 रिसर्च पेपर्स पब्लिश केलेले आहेत. 28 रिसर्च पेपर्स इंटरनॅशनल व नॅशनल कॉन्फरन्स यामध्ये प्रेझेंट केले आहेत. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात विविध कमिटीचे चेअरमन व सदस्य म्हणून त्यांनी पदे भूषविली आहेत. त्यांचा मुलगा निलेश पाटील हा अमेरिकेतील न्यूयॉर्क स्टेटमधील सिरेक्यूज युनिव्हर्सिटीत MS in computer science करत आहे, तर मुलगी डॉक्टर हर्षा प्रशांत महाजन BDS Dhule येथे काम पाहत आहे. त्यांनी 34 वर्षात 3 महिने 5 दिवस सेवा केली आहे. त्यांचे मूळ गाव मुडावद, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे असून त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विनोद सूर्यवंशी यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत पाटील सर यांनी केले. तर आभार संदीप चौधरी यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने सेवेसाठी बंधू भगिनी व रहिवासी उपस्थित होते.
कोणत्या माध्यमातून, कोणकोणत्या मार्गातून त्यांनी सेवा केली. शैक्षणिक तर आहेच, पण सामाजिक कार्यामध्ये आणि धार्मिक कार्यामध्ये ते सहभाग होऊन विद्यार्थ्यांना घडवलं, इथल्या सेवेकऱ्यांना घडवलं, त्याबद्दल मी थोडं सांगतो. आपलं हे स्वामी समर्थ केंद्र गुरुपौर्णिमा 1992 या वर्षी सुरू झालं. काय केंद्र स्थापन करणं, नवीन केंद्र असो किंवा मंदिर असो, स्थापन करणं सोपं नाही. ज्या वेळेला इथं आम्ही जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केला, त्यावेळेला या नगरपालिकेतले जे सीओ मिस्त्री साहेब हे मूळ इथले सेवेकरी म्हणजे अनुभवी होते आणि त्यांच्याबरोबर पंचायत समितीमधले मोहळे मामा या दोन लोकांनी आधी दत्त मंदिरामध्ये कार्याला सुरुवात केली. तिथं त्यांना अडचण झाली म्हणून त्या लोकांनी परत त्यांना तिथून हलवायला सांगितला फोटो आणि नंतर माझ्याकडे म्हणजे ही जागा ओपन स्पेस नगरपालिकेने म्हणजे प्लॉटवाल्यांनी सोडलेली होती, पण अजूनही आम्हाला मिळालेली नव्हती जागा. परंतु मिस्त्री साहेब आणि त्यावेळेचे नगराध्यक्ष बिपिनभाई यांनी दोघांनी ठराव करून आपल्याला या केंद्रासाठी ही जागा मिळवून दिली. हे ते मिस्त्री साहेबांचं आणि त्यावेळेचे जे कर्मचारी नगरपालिकेतले यांचा खूप मोठा सहभाग होता. त्यांनी घडवलं, मोहळे मामा, मिस्त्री साहेब.
90मध्ये, 17 सप्टेंबर 1990मध्ये मी या नवापूर शहरामध्ये कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये रुजू झालो. प्रथमतः संस्था चालकांचा मी आभार मानेन की मला या महाविद्यालयामध्ये प्राणीशास्त्राचा प्राध्यापक म्हणून सेवा करण्याची संधी दिली.
कदाचित ही संधी मला मिळाली नसती तर नवापूर येण्याचा प्रश्न राहिला नसता आणि हा सगळा प्रेमळ जो परिवार आहे माझा, हा परिवार मला मिळाला नसता. बरंच माझ्याबद्दल या ठिकाणी सांगितलं गेलं, सत्कार केले गेलेत. आपणा सर्वांचा मी खूप ऋणी आहे. निश्चितच उणीव भासते मला आज माझ्या पत्नी शोभाची, जी एक उत्तम सेवेकरी या केंद्राची होती. जरी ती शरीरानं आज या ठिकाणी उपस्थित नाही, परंतु माझ्या हृदयाच्या गाभाऱ्यामध्ये तिचं स्थान हे कायमस्वरूपी आहे आणि मी असं समजतो की त्यामुळे ती या ठिकाणी माझ्यासोबत आहे. विद्यार्थ्यांना मुलाप्रमाणे मी घडवलेलं आहे, वागलेलं आहे. मुलांना मी घरी एखाद वेळेस काही त्यांना शिकवायचं असेल तर मी त्यांना बऱ्याच वेळा वेळ देऊ शकलो नाही, परंतु त्यावेळेस जर विद्यार्थी घरी आला असेल तर 2-2 तास मी त्याच्यासाठी दिलेले आहेत. आणि म्हणूनच 31 तारखेला जो स्टाफने माझा सत्कार आयोजित केला, त्याच्यानंतर 5 तारखेला आमच्या विभागानं ॲल्युमनीसाठी म्हणजे माजी विद्यार्थ्यांसाठी एक कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्या कार्यक्रमामध्ये नागपूर, मुंबई, पुणे, नाशिक, वलसाड, वापी, तलासरी, शिरपूर, धुळे अशा विविध ठिकाणाहून माझे विद्यार्थी 95 पासूनचे विद्यार्थी आलेले होते. आयुष्यामध्ये मी पद, पैसा, प्रतिष्ठा या गोष्टींच्या मागे कधी लागलो नाही. मी तुमच्यासारखी सगळी प्रेमळ माणसं जोडली, हेच माझं धन असं मी समजतो. नश्वर गोष्टींच्या मागे मी कधीच लागलो नाही. एक विद्यार्थी माझा त्या ठिकाणी आलेला होता, PI आहे धुळ्याला, सतीश वळवी म्हणून. त्यांनी त्याच्या स्पीचमध्ये एक उल्लेख केला की मी आज माझ्या मित्राच्या मुलाचं लग्न होतं सटाण्याला, माझा पूर्ण पोलीस डिपार्टमेंटचा स्टाफ तिथे गेलेला आहे, पण सरांचा या ठिकाणी सत्कार होता, मी ते लग्न सोडून त्या सत्काराला आलेलो आहे. कारण संयम असला तर एक उदाहरण तुम्हाला सांगतो की एका मूर्तिकारकडे मूर्ती बनवायला 2 दगड होती आणि एक व्यक्ती तिथं आला की मला मूर्ती घडवायची आहे. तर त्यांनी मूर्ती बनवल्या. एका दगडाची अतिशय सुंदर अशी मूर्ती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि दुसरा दगड तो तुटून गेला.
तो व्यक्ती घ्यायला आला, त्यांनी सांगितलं की एकच मूर्ती घडलेली आहे, दुसरा तुटून गेलेला आहे. त्या मूर्तीने घाव सहन केले नाहीत म्हणून ती मूर्ती तुटली. ज्या मूर्तीने घाव सहन केला तर ती सुंदर अशी मूर्ती देव्हाऱ्यात जाऊन बसली. लोक तिचं दर्शनाला जायला लागले. आणि जे मूर्तीने घाव, ज्या दगडाने घाव सहन केले नाही तर त्याच्यावरती लोक दगड फोडायला लागले, सॉरी, नारळ फोडायला लागले बाहेर. सहनशीलता जर असेल तर व्यक्ती प्रगती करतो. संयम आपल्या ठिकाणी असावा, अहंकार नसावा.